नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. Jalgaon जिल्ह्यातील बोदवड मध्ये मुख्य चौकात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास इजा होऊ नये म्हणून भीमसैनिकांनी गंगामाई कन्स्ट्रक्शनचे बोदवड ते औरंगाबाद महामार्गाचे काम केले बंद. तालुक्यातील भीमसैनिक मोठ्या संख्येने एकत्र येऊन चालू असलेल्या कामाला थांबवून संबंधित गंगामाई कन्स्ट्रक्शनच्या कर्मचाऱ्यांना वेळोवेळी सांगितले की या मुख्य चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बऱ्याच वर्षापासून असल्यामुळे जीर्ण अशा अवस्थेत असल्याने आपल्या ज्या व्हायब्रेट मशीन आहेत त्याने व्हायब्रेट होऊन इजा तसेच तडा जाण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. तरी आपण आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा नव्याने उभारून द्यावा, तेव्हाच तेथून काम सुरू करावे. जर त्वरित काम थांबवले गेले नाही व त्यामुळे पुतळ्यास तडा गेल्यास भीमसैनिक मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरून आंदोलने उपोषणे करतील, याची प्रशासनाने तसेच सदरील कन्स्ट्रक्शनच्या मालकांनी सुद्धा नोंद घ्यावी. बाबासाहेबांच्या पुतळ्यास काही जास्त कमी झाल्यास, अडचण आल्यास यास सदरील कन्स्ट्रक्शन व प्रशासन हे जबाबदार राहतील असे निवेदनात म्हटले आहे. भीमसैनिक बोदवड पोलीस स्टेशनचे PSI, तहसीलदार व नगर परिषदेचे नगराध्यक्ष यांच्यात या विषयावर बैठक झाली. त्यात त्यांनी भीमसैनिकांना आश्वासन दिले की आम्ही आमच्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळा संदर्भात सर्वतोपरी मदत करण्यास तयार आहे. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे.
तिथे जागा कशी आहे?
अतिक्रमण काढणार का?
अरे बाबा, तू तिकडे नको बोलू, तू इथे बोल ना.
ते
तू इकडे बोल ना माझ्या.
आहे ना, आम्ही बोलायला.
तू त्यांना काय वाद घाल. तुम्हाला नाही कसं करायचं मी स्पष्ट सांगतो. तुम्हाला काम थांबवायचं, काम थांबवायचं, काय अडचण नाही. ते काय कोणाच्या वेगळ्या लोकांसाठी काम करत नाही का?
त्यांच्याबद्दल नाही.
तुम्ही पण वेगळे लोक नाही, आपलेच लोक आहेत.
परत ट्रॅफिक जाम झालेले साहेबांना गाव ट्रॅफिक जाम झाले.
अरे तिथे म्हणजे तुम्हालाच माहिती आहे, मिरवणुका निघताना काही हे निघताना तिथे किती कंजेस्टेड होऊन जात सगळं.
काम असं ना साहेब.
त्याच्यामुळे तुम्हीच विचार करून सांगा, आम्ही सगळे तुम्हाला सहकार्य करायला तयार आहे. फक्त याला जर वेळ लागला तर तुम्ही तोपर्यंत काम थांबवणार आहात का, हे सांगा मला.
बरं सर, तुमचं ऐकते का
सर, तरी आपण किती दिवसात आश्वस्त कराल बुवा आमच्याकडून, आपल्याकडनं किती दिवसात प्रक्रिया होऊ शकते बा? म्हणजे तेवढं जर आमच्या आंबेडकरी जनतेला सांगितलं तर तेवढं आश्वस्त होतील ना लोक.
बघा,
हा तो.
आपण तर हे बघा, आता मी उद्या कलेक्टर ऑफिसला हे करतोय, यांना आजच मी ऑलरेडी पत्र जे आले त्याचा मी फोटो काढून.